नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय कविता कट्टा, अर्थात कवितेतून समाधान. आजच्या कवितेचे शीर्षक Ti samorun geli. रस्त्याकडेला उभा होतो आणि समोरून गेली. मग कविता सुचली, Ti samorun geli. जर कविता आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कवितेचे शीर्षक Ti samorun geli. मी तिला पाहिले आणि तिनं मजला, मी तिला पाहिले आणि तिनं मजला, फक्त एक मिनिट तिचा माझा नयन सोहळा सजला, फक्त एक मिनिट तिचा माझा नयन सोहळा सजला. Ti samorun geli, ती समोरून गेली आणि मन माझे स्वप्न फुलात रमले, आणि मन माझे स्वप्न फुलात रमले. चंचल माझ्या मनपाखरास उगाच काहीतरी भासू लागले, चंचल माझ्या मनपाखरास उगाच काहीतरी भासू लागले. अशीच ती माझी असती, अशीच ती माझी असती, मीही तिचा तसाच असतो, मीही तिचा तसाच असतो. हातात हात सदैव घेऊनी, हातात हात सदैव घेऊनी वाऱ्यावरती स्वार असतो, वाऱ्यावरती स्वार असतो. कधी कडेलाच थांबून आणि रेलून तिलाच थोडंसं, कधी कडेलाच थांबून आणि रेलून तिलाच थोडंसं, एखादं आईस्क्रीम खाल्लं असतं, एखादं आईस्क्रीम खाल्लं असतं. आणि तिच्याच डोळ्यात कधीतरी, आणि तिच्याच डोळ्यात कधीतरी माझं प्रतिबिंब निहाळलं असतं, माझं प्रतिबिंब निहाळलं असतं. नवी राने नवी झाडे, नवी राने नवी झाडे, नवे रस्ते नवी स्वप्ने, नवे रस्ते नवी स्वप्ने. पाहिलं असतं मीही तेही तिच्याच बरोबर, पाहिलं असतं मीही तेही तिच्याच बरोबर. पण कशाचं काय आणि कुठलं काय, पण कशाचं काय आणि कुठलं काय, नेहमीच आमचं फाटक्यात पाय, नेहमीच आमचं फाटक्यात पाय. ती सुंदर देखणी डौल तिचा नेटका, ती सुंदर देखणी डौल तिचा नेटका, तिच्या खर्चापायी खिशाला चटका, तिच्या खर्चापायी खिशाला चटका. तिच्या खर्चाचा सोसवेल भार, तिच्या खर्चाचा सोसवेल भार. अहो ती समोरून गेलेली मर्सिडीज कार, ती समोरून गेलेली मर्सिडीज कार, मर्सिडीज कार. धन्यवाद.